सावध राहा. जर तुम्ही घरात लहान मुलं असताना देखील मोबाईल चार्जिंगचं बटन चालू ठेवताय तर हे तुमच्या मुलांसाठी फारच धोकादायक ठरू शकतं. ते कसं ते नक्की पाहून जा. जय हिंद, जय Bharat. Welcome to my YouTube channel बच गए रे बाबा, कहाणी सुरक्षा की गोष्टी सुरक्षेच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बोलणार आहे, आपला जो मोबाईलचा चार्जर आहे तो खरंच लहान मुलांसाठी किंवा घरातल्या लोकांसाठी धोकादायक आहे. तर आपण याच्यावरती बोलू. तर आपला जो बेसिकली जो चार्जर आहे आपल्याला मोबाईल कंपन्या देतात, तर तो आता मी बघतो तर 45 वोल्टपर्यंत दाखवतो. तर तो लहान मुलांसाठी धोकादायक असं बरेच बरेच प्रश्न असतात आपल्याला, तर त्याबद्दलच आज आपण बोलणार आहे. तर माझ्याकडे जो चार्जर आहे तो 45 वोल्टपर्यंत आहे. याच्यावरती दिसत असेल तर तुम्हाला कळून जाईल, हा 45 वोल्टपर्यंत आहे. आणि चार्जर हा दोन भागामध्ये असतो. तर त्यातला हा एक भाग झाला, तो ॲडॅप्टर झाला, आणि दुसरा भाग आहे ती पिन झाली, चार्जिंगची केबल आपण त्याला म्हणतो. तर काय होतं हे आपण जोडून बघू. या अशा कंडिशनला चार्जर असतो, बरोबर. तर ज्यावेळेस स्विच चालू राहतो त्यावेळेस इथून जो करंट फ्लो होतो कुठपर्यंत, USB आउटपुटपर्यंत, USB आउटपुटपर्यंत करंट फ्लो होतो तो असतो 5 एम्पियरपर्यंत. आणि तिथून जो पुढं करंट फ्लो होतो तो जवळजवळ 220 ते 240 वोल्टपर्यंत फ्लो करत असतो. हे दोन्ही पण करंट डायरेक्टली इम्पॅक्ट करत नाहीत, माणसांसाठी पण नाही, लहान मुलांसाठी पण नाही. जरी पिन हातात पकडली तर लहान मुलांना सुद्धा काय होणार नाही. पण हा इम्पॅक्ट कधी जास्त करतो, ज्यावेळेस तीच लहान मुलं ही पिन तोंडात घेतात. आता आपल्याला माहिती आहे, आपल्या घरात जी लहान मुलं असतात ती कौतुलापोटी कुठं ना कुठेतरी जातात, काही ना काही गोष्ट घेतात आणि ती तोंडात घालतात. ती मुलांना सवय असते, आपण ती किती जरी थांबवायचं म्हणलं तरी थांबवू शकत नाही. पण अशाच वेळी जर हा चार्जर चालू राहिला आणि ती लहान मुलं त्या पिनपाशी गेली आणि तीच पिन जर तोंडात टाकली तर काय होतं? तर ह्यावेळेस ज्यावेळेस यातून हा करंट फ्लो करतो 220 ते 240 वोल्टपर्यंतचा, तर ज्यावेळेस ती पिन मुलं तोंडात घालतात त्यावेळेस ती मुलाच्या तोंडातली जी लाळ असते त्यामुळं ती आतली कंडक्टिव्हिटी जास्त वाढते, म्हणजे करंट जो इम्पॅक्ट करणार आहे तो जास्त प्रमाणात इम्पॅक्ट करतो त्या लाळेमुळं. तर त्यामुळं कॉज काय होतो, म्हणजे हे धोकादायक आहे. म्हणजे पिन तोंडात घातली त्या कंडक्टिव्हिटीमुळे जास्त प्रमाणात करंट फ्लो झाला. आता ह्यामुळे मुलांच्यावर इम्पॅक्ट काय होईल, एकतर त्यांची स्किन तोंडाची नाजूक असते, तर ह्यामुळं ज्या आतल्या टिश्यूज आहेत, शॉक करंट बसल्यामुळे आतल्या टिश्यूज जायची शक्यता असते, तोंड भाजायची शक्यता असते, हे एक कारण झालं. दुसरी गोष्ट, करंट जास्त प्रमाणात फ्लो झाल्यामुळं त्यांच्या मेंदूपर्यंत तो करंट पोहोचला तर मेंदू त्यांचा पूर्णपणे बंद पडतो आणि रक्त म्हणजे जो आपलं ब्लड फ्लो आहे तो थांबून जातो. तिसरी गोष्ट, मुलांना जर त्यावेळेस ज्यावेळेस करंट बसतो त्यावेळेस कार्डियाक अरेस्ट येऊ शकतो आणि सगळ्यात मोठं कार्डियाक अरेस्ट आल्यामुळे त्यांचं हृदय बंद पडतं आणि सगळ्यात मोठा धोका आहे मृत्यू. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण निग्लेक्ट करायला नाही पाहिजे. ज्यावेळेस आपलं काम होतंय घरातलं तर चार्जिंग बटन बंद करून टाकायचं, चार्जर काढून टाकायचं. आता प्रिकॉशन काय काय घ्यायचे त्याला मी तुम्हाला सांगतो.
पहिली जर गोष्ट मी तुम्हाला सांगितली की चार्जिंग, आपलं मोबाईलचं चार्जिंग झाले, चार्जिंगचं बटन बंद करायचं आणि मोबाईल चार्जर लांब नेऊन ठेवायचा. दुसरी गोष्ट, चार्जर अशा ठिकाणी ठेवा की तो लहान मुलांच्या हाताला सहसा येणार नाही, कारण त्यांनी बघितलेलं असते की आपल्या घरातले लोक काय करतात, चार्जर काढतात, ते पिनला लावतात, बटन चालू करतात आणि तेच करून परत मुलं ती पिन तोंडात टाकायची शक्यता असते. त्यामुळे तो चार्जर मुलांच्या हाताना लागून द्यायचा नाही. तिसरी गोष्ट, चार्जर ज्यावेळेस आपण घेतो तो कंपनीचा असावा आणि डुप्लिकेट चार्जर शक्यतो घेऊ नका. ओरिजिनल चार्जर आहे तोच प्रेफर करा, कारण डुप्लिकेट चार्जरमुळे अजून जास्त धोका वाढतो. त्यामुळं डुप्लिकेट चार्जर घ्यायचा नाही. घरात लहान मुलं असताना तर अजिबात घेऊ नका, ओरिजिनल चार्जर आहे तोच घ्या. आणि चौथी गोष्ट, आपल्या चार्जरचं म्हणजे इन्स्पेक्शन करत राहावं. कधी कधी काय होते, ह्या ज्या केबल आहे त्याला कुठेतरी कट पडतोय आतमध्ये, तर हे वारंवार बघत राहायचं. लहान मुलं असताना किंवा आपल्याकडून सुद्धा सारखं ते हाताळण्यामुळे याला कट पडत राहतो, कुठे ना कुठे तरी ते डॅमेज होत राहते. तर वारंवार केबल चेक करत राहायचे आणि मी ज्या गोष्टी सांगितल्या त्या फक्त फॉलो करा. लहान मुलं असताना आपल्याला काळजी घ्यायलाच लागेल, कारण समजा जर लहान मुलांच्या हातात जर चालू चार्जर पडला किंवा त्याने तोंडात वगैरे घातला तर ह्याचा खूप मोठा इम्पॅक्ट होऊ शकतो. आणि ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मी नवीन सुरुवात केली, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. Thank you. Jai Hind, Jai Bharat.